कारण बैलाचा दणका लय वंगाळ.
सचिन शेठ मागे आणि विजय झेंडे मुरुम यांच्याकडनं भीमा ड्रायव्हर तडवईकरांनी सुंदर गाडी पळवली, त्याबद्दल 500चा इनाम आहे आणि समालोचन करताना 500 मनपूर्वक धन्यवाद.
सुटला सुटला, एक बाद झाला. गाडी क्रमांक 44 मध्ये दोघात लढत चालू आहे. आड्याला गोंडा टाकलाय, परंतु पड्याला बादलनं बाजी मारली. घ्या नंबर डेकर नंबर टाकून घ्या हो एकदा नंबर. काय होतं नंबर क्लिअर दिसायला झालंय. घ्या गाडी क्रमांक 44 निकाल आहे. आज क्रमांक 7 वर धावलेली गाडी श्री गुरुदत्त प्रसन्न कुमारी ध्रुविका धीरज सेठ भांडवलकर संग्राम बादल ग्रुप 7 वर या गाडीचा 1 नंबरला विजय.